एकोणतीस जुलै आहे काल अठ्ठावीस जुलै रोजी मी विधान परिषदेचे आमदार म्हणून शपथ घेतलेली आहे आणि ही शपथ घेतल्यानंतर किंवा उमेदवारी मिळाल्यानंतर माझ्या डोळ्यासमोर माझ्या हृदयामध्ये एक चित्र होत ते तुमच्या सर्वांच्या आनंदी आणि समाधानी चेहऱ्याच आणि दुसरं चित्र होतं पराभव न सहन झाल्यामुळे स्वतःचा जीव संपवून ज्यांनी घेतला त्या माझ्या आणि तुमचं नात जे माझं आणि भगवान बाबांचं नात आहे तेच आहे कारण मी भगवान बाबांची लेख आहे आणि मी तुमची सुद्धा लेख आहे चोवीस मध्ये तुमची आई झाली आहे आणि तुम्ही मर्यादा नाही भगवान बाबांच्या चरणी मी नतमस्तक झाले कारण भगवान बाबा माझी आई माझे बाप माझे गुरु माझं सर्वस्व आहे मुंडे साहेबांच्या नंतर ज्यांचा हात मुंडे एवढाच माझ्या डोक्यावरून नेहमी फिरतो आणि प्रत्येक संघर्षात सन्मान जनक वाट काढून देतो ते भगवान बाबा त्यांच्या चरणी मी नतमस्तक व्हायला आलेले आणि तुमच्या चरणी नतमस्तक व्हायला आलेले म्हणून मी आज सांगितलं तुम्हाला एक व्हिडिओ मी जारी केला आणि सांगितलं जेसीबी भरून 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 फुलं तयार ठेवा शंभर शंभर दीडशे किलोचे हार तयार ठेवा पण ते पंकजा गोपीनाथ मुंडेला घालण्यासाठी त्यांच्यावर उतरण्यासाठी नाही तर ते भगवान बाबांच्या चरणी करण्यासाठी जस आपली आई हात लुगडा जरी नेसली असेल रानात राबून राबून काळे झाले असेल तिच्या हातामध्ये गळ्यामध्ये नुसतंच एखादं मनी विनलेलं गंठन असल आता मध्ये वेगवेगळ्या रंगाच्या काचेच्या बांगड्या असल तरी लेकराला आपली आई देखणीच वाटत आणि अरे आपले लेकरू कसही असले त्या आईला कधी पण गोड देखणं आणि उजवत वाटत असत तसच आपलं नात आहे माझ्या चुका तुम्ही पोटात घालून घेतल्या आणि तुमचं प्रेम सुद्धा मी माझ्या ओटीत सामावून घेतो त्या, त्या प्रेमाला कोणी काही म्हणलं तरी कुठल्याही जाती धर्माचे किनार नाही आज परिस्थिती राजकारणामध्ये उद्भवत असते प्रत्येक दशकामध्ये वेगवेगळी परिस्थिती असते पण या सगळ्या परिस्थितीमध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांनी दिलेलं वचन सांगा वचन मी कधी मोडलं काय वचन दिलं होतं मुंडे साहेबांनी मी थकणार नाही मी रुकणार नाही मी कुणासमोर कधीही चुकणार प्रयत्न केले अविरत संघर्ष केला सांगा थकली का तुमची लेख थकली का सांगा कितीही समोर अडचणी आल्या किती मोठे डोंगर आले सांगा तुमची लेख कधी रुकली का थकली नाही रुकली नाही झुकायचा तर प्रश्नच येत नाही मोड पण वाकणार नाही गोपीनाथ मुंडेंचं वचन मी तरी जिवंत असेपर्यंत मरण स्वीकारेन पण पदर पसरण्याची भूमिका फक्त तुमच्या समोर घे तू आज कुणी बोलू नका आज मला बोलू द्या मला बोलू द्या कारण तुम्हाला असं वाटायलाय का तुम्ही फार मोठ जग जिंकले फार मोठ युद्ध जिंकले असं नाहीये असं नाहीये अजून आपल्याला भविष्यामध्ये मोठी मोठी युद्ध लढायचे आहेत आणि ते जिंकायचे आहे युद्धामध्ये तुम्ही मोठ्या मोठ्या लोकांची उदाहरण घ्या झाशीची राणी काय झालं घाशीतील लक्षात राहिली का युद्ध जिंकल्यामुळं लक्षात राहिली का जशी लढली ना मर्दानी त्याच्यामुळं लक्षात राहिली महाराणा डोळे पण महाराणा प्रताप कशामुळे लक्षात राहिले कुणासमोर नाही चुकले म्हणून आणि आमचे संभाजी राजे आणि अंगातला रक्ताचा एक एक थेंब साळला पण कुणासमोर शरण गेले नाही त्यांच्या या मातीतल्या आपल्या स्वाभिमानी खातीत लिहिले काय आज आमदार की काही मोठी गोष्ट विधान परिषद गेल्याने मिळाल्याने मला काही फार मोठे अलंकार मिळाले तसं नाही पण तुमच्या चेहऱ्यावर जे प्रसन्नता आहे ना त्याच्यावरून माझ्या नेहमीच्या पद्धतीने किती मी नजर काढून पदर वाळून मला प्रश्न पडला पडलाय संडे टू मंडे नाही रे मंडे टू संडे संडे टू मंडे एकच दिवस आहे मंडे टू संडे हो बरोबर आहे का हे माझ्या मागे मोठे मोठे दिग्गज चांगले संडे टू मंडे का मंडे टू संडे आणि गोपीनाथ मुंडेच बर का पंकजा मुंडेचे एवढे औकात नाही पंकजा मुंडे एवढा मोठा माणूस नाही आली मोठी <laughs> तुमच्या मुला मोठी रे तुमच्यामुळं प्रेम करणाऱ्या तुमच्या निष्पाप भावनांमुळे मी आहे माझी काही अवकाश नाही त्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी चेक गोळा करून याच मैदानात मला दिले आणि या मैदानात एका ट्विट वर एका रात्रीत फक्त एक मंच आणि माहीत ठेवून तुम्ही लाखोच्या संख्येने उभे राहिलात या मातीमुळे या भगवान भावाचं जन्मस्थान याच्यापेक्षा काय पवित्र जागा असेल काय पवित्र जागा असेल जिथं जन्म घेतला बगवा, भगवान नावातच भगवान भगवान बाबानी काय याच्यापेक्षा पवित्र जागा असेल त्यांनीच बुद्धी दिली मला लेकरा तुझं डोकं चाललं ना काय करावं रात्रीतून ये माझ्या नावावर मी भगवान गडावरची मुठभर माती घेतली आणि भगवान भक्तीगड निर्माण केले अहो आठवा श्री कृष्णाने काय केलंय आपल्याला काय संदेश दिला माणसं एकमेकांच्या अंगावर घालायचे मारायचे का नाही रोजच्या युद्धाला सामोरं जाण्यापेक्षा वेगळं साम्राज्य प्रस्थापित करण्याची त्याच्या मनगटात शक्ती आहे तो करू शकतो हे भगवान श्री कृष्णाने आपल्याला सांगितलेलं हे भगवान भक्तीगड हे पंकजा मुंडेच साम्राज्य का तुमचं साम्राज्य आहे हे इथे आज पाव किलो का अर्धा किलो दसराच झाला घेऊ अर्धा किलो दसराच झाला म्हणा ना अरे राम बिन नुसतं काढलं नसतं तर तुम्ही अशी बसले असते तर दसरा मिळाला झाल्यासारखं झालंय तुम्ही वर येत नाही नाहीत वर पॅक बसला तिकडे जेसीबीत बसला तिकडे तिकडं बसला हा मग आणि हे तुमची नाही आहे कुणाला कशाचे स्वप्न पडत असतील उताचे घेताचे भीत असतील लोक माझे पैसे कमी झाले माझी जमीन कमी झाली माझं पद कमी झालं मला एकाच गोष्टीची भीती माझ्या पुढच्या खुर्च्या रेखाम्या आहेत खुर्च्याच नसतात आपल्या सभात बिना खुर्च्याच घ्यावं लागतात माणसंच पुरत नाही माझ्या मंचासमोर माणसं नाहीत तो दिवस ईश्वराने मला दाखव तुमच्या स्वाभिमानाची जबाबदारी माझी आहे आज पाच वर्ष ज्या गोष्टीची तुम्ही प्रतीक्षा करत होता ती गोष्ट तुम्हाला मिळाली मला काय मिळालंय सांगू मला सन्मान मिळाला आमदार किती मिळाले माझ्या पक्षाने मला एवढं पात्र समजलंय की मला लोकसभेत उभे करून कमी अगदी थोडक्यात पराभव झाल्यानंतर मला विधान दिली हे एक माझ्या आत्म्याला समाधान वाटलं की मी त्या आहे करे बाबा मला माझ्या पक्षाने आज आमदार केले आणि ही माझ्यासाठी फार महत्वाची गोष्ट सन्मान कोणत्या भाजी भाकरीमध्ये मुठभर मास देतो माहीत नाही पण गरीब माणसाला भाजी भाकरी खाणाऱ्या माणसाला सन्मान स्वाभिमान फार महत्वाचा जरी मी आज पैठणी नेसली असेल तुमच्यासाठीच नेसली जरी माझ्या गळ्यात रुद्राक्षाची मा असेल तरी माझ्याकडे जरी मनभर काही असलं सोने दागिने तरी मी काही नाही वाटत रे तुमच्या नजरेतून तु मिळणारे एवढे मोठे अलंकार मला भगवान बाबांनी दिले मला अजून कशाची गरज नाही अरे तुम्ही जे कोयता वर हातामध्ये करून माझ्या बरोबर मनगताच बळ बर देता त्याचे एवढं मोठं बळ कुठलं नाही आणि त्यामुळे ही लढाई मी सांगितलं याचा एक पडाव झालाय याच्या पुढे आपल्याला मोठे मोठे पडाव गाठायचे आणि हे करत असताना हृदयातून तर करायचंच आहे पण बुद्धीने सुद्धा आपल्याला काम करायचंय धिंगाणा धिंगाना करायचंय आपला धिंगाणा पण आपली शक्ती असते पण इथून डोक्याने विचार करायचा आहे आपल्याला काय करायचंय काय नाही करायचं आपल्या नेत्याला आपल्या कोणत्या वागण्याने अभिमान वाटला पाहिजे आपल्या नेत्याची प्रतिष्ठा वाढते आपण काय केल्याने अप्रतिष्ठा होते याचा आपल्याला एक वर्ष दीड वर्ष जर भान ठेवलं तर जन्मात कोणी आपल्या वाटेला जाऊ शकणार नाही आता ह्याच्यात येणारे काही मत त्याचा अर्थ घेतील मी जे बोलायले ते वंचितांसाठी पीडितांसाठी ज्यांचा कोणी वाली नाही वाली नाही त्यांच्यासाठी बोलायलेली आहे आणि मुंडे साहेबांनी मला राजकारणात आणले आहे मुंडे साहेबांचा सा राजकारणाचा सा जो पाया आहे तो पायाच आहे वंचिताचा पीडितांचा वाली आणि वाली बनण्याचा याच्या उभं राहून मी एक कविता म्हणली होती मैं माटी का वृक्ष नाही जिनको नदियो है बंजर जमीन पर रहकर से जीवन परिचा ती कहाणी त्या सगळ्या वंचितांची आहे त्या वंचितांची रोज जीवनासाठी हा द्यावे लागते त्यांच्यासाठी माझं जीवन समर्पित आहे याच मंचावर तुम्ही मला माझ्यावर धाड पडली कुलूप लागला कारखान्याला म्हणून इतके गोळा करून दिले जे मी स्वीकारलेच नाही पण त्या प्रत्येक त्या रकमेमध्ये तुमचं माझ्यावर कर्ज झालेलं आहे हे कर्ज आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी चुकवणार आहे हे वचन माझ्या पाठीमागे माझं सर्वस्व माझ्या बाबांचं सर्वस्व भगवान बाबा आहेत त्यांच्या साक्षीने मी तुम्हाला देते पण मला हे तुमच्याकडून काहीतरी वचन पाहिजे देताना मला वचन बरोबर कुठे तुमचे हात आवळा वगैरे तुमच्या मुठी आणि वचन द्या बरोच मला वचन द्या आता काय झालं तरी आपण सगळ्यांनी एक जुटीने येणाऱ्या प्रत्येक युद्धाला सामोरं जायचंय आपसातले भांडण बांधावरचे भांडण पदाचे भांडण अंकाराचे भांडण सगळे आज भगवान बाबाच्या चरणी प्रत्येकाने फुलांबरोबर अर्पण करा आणि एक वर्ष तुमच्या लेकीला द्या तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला मान खाली घालायला लागणार नाही हे वचन मला तुमच्याकडून एक ना मला। एक देणार एक माझ्या बीड जिल्ह्यात सकाळी सगळं राज्य बघत आहे या बीड जिल्ह्यानी आतापर्यंत इतिहास घडवलेला आहे जाती पाती धर्माच्या भिंती जुगारून या बीड जिल्ह्याने अरे मला सहा लाख किती पंच्याहत्तर मिळाले देशामधल्या पहिल्या सहा सात सा, मध्ये मत आहेत अरे मी हरले नाही रे मी हरले नाही हर माणूस हरत असता इथून मी कधीच हरले नाही तुम्ही माझ्या डोक्यावर मुकुटच ठेवलेला आहे आणि त्यामुळे ही ही शक्ती ही आपली अशीच ठेवा हे वचन मला या निमित्ताने द्या आणि एकदा मोठी आवडून भगवान बाबांच्या नावाने अशी घोषणा द्या अशी घोषणा माझ्या मागे सगळे नेते आता मी इथून उगवत्या सूर्याकडे बघून ऊर्जा घेत असतो उगवत्या सूर्याला नमस्कार करून दिवसाची सुरुवात करत असतो राजकारणातला उगवता सूर्य बनायचाय आहे ना तर आपल्याला इथून आणि इथून आणि भेट काम करायचंय असंच आपण करत राहू आज तुम्ही सगळे एवढ्या संख्येने इथे आला मी माझ्या तुम्ही केलेल्या उपकारात अजून एक भर पडली मी तर म्हणलं माझा सत्कार नको तुम्ही भगवान बाबांवर फुलं उधळत होता आणि माझ्या डोक्यावर पडले हेच आशीर्वाद आहेत की भगवान बाबाच्या याच्यापेक्षा काय असे काय घोषणा द्या घोषणा द्या सगळ्या राज्याला ऐकून जाईल मी बीड जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या वंदन करणार आहे तिथून मी गोपीनाथ गळावर माझ्या पित्याचं दर्शन घेण्यासाठी त्यांची गळा भेट घेण्यासाठी जाणार आहे आणि नंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं पूजन करणार आहे त्यामुळे मी सत्कार स्वीकारणार नाही ना त्यामुळे आपण माझ्या या शब्दाचा मान ठेवा आपल्याला जे सत्कार करायचे तसे